माझ्या आई आम्ही चाललोत खुरपायला. हा माझी भावजाई, माझी भावजाई बघतच नाही. बोले हाय कर ग, हाय कर ना, हा का बाय कर आपलं. हा हाय बाय करीत नाही तर त्या त्यांना लाज वाटते, एकाला खोकला येतोय. हा
खोकला येतो त्याला गत पडायची गोळी द्यायची.
काय करा, बोलत बी नाहीत त्या जास्त, म्हणतात काही करते नंदाताई. आता का पाथाला लागायचे ना मग बाया गडबड करायल्यात, मी बी गडबडी गडबडी घालायले. हा ह्या गुंड्या लावते पटकन आणि पाथाला लागते. तुम्ही लागल्या का पाथाला?
काय बा,
मी आता लागणार आहे. आता हे डोक्याला बांधायचं, असं असं बांधते मी डोक्याला पटकन, म्हणजे ऊन लागत नाही, नाही तर लय ऊन लागत बरं का.
अगं माझ्या डोक्याचं नाही आणलं होय ग नंदू? माझ
त्या भाज्या आणल्या तर आम्ही खायला. हे हरभरा, ही मटकी.
पात्रीची भाजी कुठे ग? भाकरी संग खायला आणली की नाही?
इतके जण जेवाय बसलो तर आम्ही सगळे जेवत होतो. तुम्ही बी या जेवायला.
चालू आहे.
दिसत नाही. कुणी कुणी काय काय भाज्या आणल्या द्या बरं. रानात जेवाय बसलं तर भाज्या देत नाहीत ना तुम्ही. चांगल्या चांगल्या भाज्या द्या जरा, मटक्या बिटक्या, उसळ. आणि काकून काय आणली? लोणचा बिनचा द्या इकडं सगळं. वांग बी आहे बा चांगलं, वांग बी आहे, कारलं बी आहे बाबा. द्या ना मावशी जरा भाजी द्या ना आम्हाला. भाजी द्यायची, पाणीच प्यायला लागले बाय तुम्ही भरणीनी. नाही तुम्हाला काय घ्यायला हो, तुम्ही बोल नका ना, बसा ना मग तुम्ही. त्या मालकीने एका झाडाच्या आड लपल्या बघा, का म्हणतं त्यांनी चांगलं चुंगलं खायला आणले असणार आहे म्हणून लपल्या गेल्या त्या. हम्म त्याशिवाय पुढे येणार. आणि डरम बी पाण्याचं भरून आणलंय.
मीच मागते त्यांना पण द्यायना.
ते लांबून लांबून बसल्या, म्हणजे लांब बसल्या, चांगलं खायला आणलं त्याचं.
नंदू माग का त्यांना, माग ना ग.
आणि मेन मालक म्हणलं ना, अहो का आमच्या ह्या सारिका ताई, हो का त्यांचे डबे जेवणाचे दाखविनात, त्यांनी बी चकना चुकना चांगला मस्त आणलं. शेव कुठं काय काय आणलंय बघा ते बघा उठून मी. अरे राम, काटे बी लय मला. बाय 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 बाय, शेवग्याची शेंग आहे बर का, चपाती.
तुम्हाला भेटते का म्हणा.
हम्म. बघा हे किती खायला आहे. असं कुणी रानात आणते की नाही खायला? घरी को भेटन खायला, या खायला आमच्या संग मस्त वाणी जेवायला. हा चटणी मिरची वाळलेल्या भाकरी भाजून आणले तुकडे आम्ही मस्त वाणी, या खायला. त्या एक एक वहिनी आमच्या बोलत नाहीत. हा काय काय बोलतात, काही बोलत नाहीत.